शिवराय भावांनो, स्वागत आहे आजच्या नव्या ब्लॉगमध्ये. आता आम्ही स्टँडवर आलो या आणि आता आम्ही चाललो या वायच कोल्हापूरला यायला आणि सांगलीला असंच फिरायला. तसं नाही म्हणजे मी एकटा नाही, पप्पा पण आहेत आणि मम्मी पण आहे. मी एकटा नाही चाललो. सगळ्यात पहिले एस टीसाठी आम्ही भाडळ्यात थांबलो या. भाडळ्याची प्रवेशद्वार इश कशी बघा खट्ट दिसते एकदम. पण सोडले आम्हाला एस टीनं कोल्हापूरमध्ये. आता आम्ही चाललो या ज्योतिबाला. आता आलं देवगड प्रवास करून चाललोय आता आम्ही चालत ज्योतिबा.
एस टी लई लांब थांबते रे. ती कुठं खाली कुठं जाते?
लस्सी पिऊन आता चाललोय मंदिराकडं. पण आता आम्ही इथंच मुक्काम करणार आहे.
खालीच नाही इकडं. हा, पलीकडे. हा,
इकडेच असेल मंदिर, इकडेच आहे ना?
चल का, मंदिर दिसत असेल तुम्हाला.
उतरत जावं लागतं.
चाललोय आम्ही खाली. चपल्या कुठतरी काढल्या पाहिजेत की. तर चाललोय मंदिराकडं खाली. चपल्या आम्हाला कुठतरी काढाव्या लागतील.
ज्योतिबाला कशाला उठला?
चाललोय आम्ही पायऱ्या. ग बस, तू गेली नाही तुला आठवण. व्हिडिओ चालू आहे ज्योतिबाचं.
चाललंय तुला दिसत नाही.
घे मम्मा,
बरोबर चालू होतं.
मम्मा घे की देवीला चाललाय तर वट्टी घे.
आपण वाडीत भरतो पिकनिक सगळं.
असू दे, एक घे इथं. दहा रुपयाचं देतात ना तेवढं. पाऊस बिऊस आपल्याकडे आहे का?
घेत ना बघ. आता चपल्या काढून चाललोय खाली. यमाईचं मंदिर आहे आणि वर ज्योतिबाचं. आलोय आता यमाईच्या तिथं.
चालवायचे तुला.
आलोय आता मंदिरापाशी. यमाईचं मंदिर आहे हे.
ठेव इथे, चल.
बस आणि
बेटे पण माझ्या मापाची नाही. पप्पा कढई घ्यायचंय माझं गमलंय की. चला मम्मी इथे करते. आम्ही इकडे मला मम्मा मंदिरात जायचं असलं जाऊन ये.
मम्मीला जायचं असं जाऊन ये.
मंदिरात जायचं असलं जाऊन ये ग.
ये जाऊ, ये जाऊ.
कोण थांबणार थांबतात.
आलो इथं मला कढई घ्यायचंय. माझं पवाय गेलो तेव्हा शेततळ्यावर राहिलंय हातात. हातातलं कडं घेतलंय. माझ्या हातामुळे दिसेना, गळ्यातलं घालायचं इथल्या हातामुळे दिसलं नाही. आणि इथंच आहे मंदिराच्या तिथं. मम्मी गेली आत पाया पडायला. ही वाघ एम आयचं मंदिर आहे. एम आय म्हणजे मुंबई इंडियन नाही, देवीचं नाव आहे. वर झालं पाया पडून आता ज्योतिबाच्या तिकडे जाणार. आपल्या चपल्या एका दुकानापाशी त्यावर वटी नारळ हे घेतलं तिथं. मम्मा परमनंट गोंदायचं असतं का ग टेम्पररी?
परमनंटची
चला.
गोंदायचं आहे मम्मीला.
कितीला आहे गोंधळ? तीस एक अक्षर दादा. काय ना मराठी मराठी बसा गाडी.
एक अक्षर वीस.
किती दिवस राहतोय ते?
मम्मी सोसेल का
आयुष्यभर चालते ना, जायत नाही एकदा काढलं.
परत तुमची सरकारी झाल्यावर नोकरी?
सरकार नोकरी झाली कसं म्हणा.
त्याचं काय बायकांना गोंधळ असतो
बसा. आता असं बाळा गोंधळ महत्वाचं आहे आपल्या मराठी धर्मात, ते महत्वाचं आहे.
किती
हा? एका अक्षराला तीस रुपये. वीस घ्या की. नाही, वर पन्नास एक अक्षर आहे दादा. आहे ते सांगा, देवादार कशाला जायचं?
मशीन नसते दाद्या.
माहितीये मला, म्हणून विचारतोय सोसल होय.
या की ताई.
काय गोंदायचंय सांग.
काय ना मराठी
त्यांना लिहून दे नाव.
पेनन दाखवा, डिझाईन बघा मस्त आहे क्वालिटी.
घोबरे ठेवले घोबरे ठेवले.
ओम येईल का त्याच्याबरोबर? महादेव काय
काय ओम येईल त्याच्याबरोबर?
महादेव खराब दिसेल हो.
हा,
नाव चांगलं आहे.
हम्म
त्रिशूल मध्ये महादेव कार्य आहे की
काढा, कशात बी काढा.
महाग येतोय पण दोनशे रुपये पर्यंत.
काय
होय, ते डिझाईन वाढले ना त्रिशूल.
नाव लिहिलं आता.
दादाच नाव आहे ना दादा, बघा असं आहे ते ड्रॉइंग महत्वाचे आहे हो, बाकी काय नाही. पेनाला कसं आहे, पेनाला पेनालाच वेळ लागतो, आता मशीनला लागत नाही वेळ, लगेच होते.
आता मशीन करायचं.
व्हिडिओ मध्ये घ्यायचं का? थोडं लहान मुली एवढ्या मुली काढतात काय नाही.
मम्मी मम्मी भीती आहे.
लईच पाठीमागे घेतलंय का काय?
बरोबर आहे का? असं केलं तिरकं दिसतंय तुम्हाला, असं हात केलं सरळ दिसतंय.
दुसऱ्याला दिसासाठी असतंय का?
होय, नाही तुम्हाला पण दिसणार की,
नाही ना, पण मला बघायचं होतं ना.
फोटो काढून दाखवतो की तुला.
पण कसं तिरकं दिसणार, तिरकं दिसणार.
दादा भ्या वाटतंय आता.
हो दा- दोन मिनिट जाय, पॉईंट असते.
पुसतोय अहो त्याला.
झाली सुरुवात,
थांबा.
हॅलो हॅलो, दोन मिनिट बघा दुखते आता, आता हलवू नका डोकं, तिथं वडचील हात खराब होईल.
झाली आता सुरुवात.
झालं का?
आत्ताशी बदाम झाले.
थांब की
लय उशीर लावला मग.
दुकान आहे ना तुला, मग शांत बस.
दुखतंय की दाद्या.
चांगलं तर आलं पाहिजे हो. उगाच काहीतरी काढून काय उपयोग आहे? नाव ते कुठल्या भेटलं ना, महादेव नाव आहे ते, देवाचं नाव आहे ते. दोन अक्षर आल्यात आणि वरचं हे रेग.
मम्मा आपल्या तिथं हायवे कोणाला गोंधलेलं ग?
काय माहित नाही.
होय.
झालं.
नाही
नाही ग.
झाल्यावर झालं म्हणलं आता.
घाम फुटला दादा उरका.
झालं की दोन मिनिटं. आता काय मुद्दाम करायला लागलो, याला तर नको व्यवस्थित ताई.
थांब, हालू नको, शेवटचा मग राहिलाय फक्त.
एक राहिले अक्षर.
कितीला आहे?
तीस रुपये एक अक्षर, एका अक्षराला तीस रुपये.
दाखव इकडं. आता चाललोय वर, मम्मीला घेतलंय गोंधून. चाललोय आता वर, मम्मी पप्पा मी.
परतचं दर्शन पहिल्यांदा ज्योतिबाचं दाखव व्हिडिओ मध्ये.
नाही तसं येणार आता, तसंच चाललोय आता ज्योतिबाकडं.
मग
दहा एक झूम असल्यामुळं मला सगळं झूम करून दाखवाय तर या, पण मी सगळं तुम्हाला झूम करून दाखवतो या. इकडे शर्ट सोडून ते व्हिडिओ बंद झाला. आम्ही चाललोय आता ज्योतिबाकडं. चाललोय आता आम्ही मंदिराकडं.
कितीला आहे?
चपल्या काढून जाऊ इथं. चाललोय आता. ह्या जम्पिंग जपांग मध्ये बसेन मी. ह्या चाललोय ज्योतिबाकडं.
पण तिकडून एंटर करा पाहिजे, इकडून आलो.
चपल्या कुठं काढायच्या? गर्दी लय आहे या. चाललोय खाली, गर्दी लय आहे ज्योतिबाच्या तिकडे जाताना. यमाच्या तिकडे नव्हती जादा गर्दी. भरपूर खाली जायचंय. हा चाललोय आता खाली, मंदिर दिसायला लागले वायच वायच.
मागे ठेवा पाहिजे, तिकडे लय गर्दी आहे.
ते चपल्या काढल्या त्या. चल ज्योतिबा आलोय आता मंदिरापाशीच.
वर घ्यायचं
या की इथं आहेत की. बघा इकडे दिसतात पुढं बांधलेलं. का जाताना घ्यायचं? घेतलाय आता गुलाल.
तुम्ही येताय का आम्ही येऊ का?
गुलाल नुसतं उधळायचं.
चल बरं.
तिथं नारळ हे सगळं पट रिटर्न इथंच घेतात.
तुमचा पण काढतो फोटो.
काय
अरे आलोय आता मंदिरापाशी. आलोय आता.
लय टाकू नका नुसता दोन
सगळं खाली गुलाल आहे,
पाले तिकडं.
गुलाल आहे इथं. यात्रा तर बघण्यासारखी असते,
प्रसाद दिसतोय कोणाला तरी आज महाप्रसाद.
यात्रा तर बघायसारखी असते. मग एकटी नको जाऊ पुढं.
काय म्हणा असं करताय?
आलोय आता मंदिराच्या पुढं चाललोय आता.
जावा की दादा, हेच सोडा.
काय झालं?
कोल्हापूरमध्ये पाऊस पडतो. नारळ आणि हे फोडलेल्याचा वास बघा.
काय
काय भरवलाय हो त्याला.
काय करायला सर कसं करायचं?
किती उकलून निघतोय गुलाल. फरशी का नाही? लागलोय लाईनीत. भितडाव पण सगळा गुलालच आहे, मोबाईलवर पण सगळा गुलाल झालाय. आता आलोय मंदिरापाशी. बर गुलाल बघा किती उकल, फरशी नाही असं झालंय, सगळा गुलालच आहे. आलोय आता मंदिरात.
पुढे बघितलं मोबाईल कोण
आता आलोय दर्शन घेऊन.
हा डायरेक्ट मंदिर आहे. तरी डायरेक्ट दर्शनाला गेलो, लाईन नाही. लाईन कुठे बघ बघितलीस का तू? बघितली का लाईन?
तिथनं कसं घुसलं मग?
कुठलं दिलं दिलं घुसून म्हणजे व्हिडिओ चालला आमचा काढायचा, जाऊ द्या ह्यांना.
हम कुठनं बाहेर पडायचं?
बाहेर काय माहिती, इचरा कोणाला तरी. लाईन बघा कुठनं इथनं सुरू आहे, पण मी ब्लॉग बनवत होतो तिथे म्हणले आपलं व्हिडिओ शूटिंग चाललंय, ते आम्हाला मधनं सोडलं, नाहीतर लाईन पूर्ण वरनं या.
कुठनं आत घुसलं ते तर ध्यान आहे का? कुठनं जायचं का?
आणि करवंद आता मम्मा नाहीत ना घेतली तरी चाललं, महादेवाच्या डोंगरावर आणीन की मी,
खाऊ दे तिला, आत्ता खायचं तर.
पण डोंगर आपल्या तिथं किती येते या, तरी घेऊ तिला, असू द्या.
पुरी आले असते, दर्शन झालं असतं.
दीदीची इच्छा मी मागाय पाहिजे होती, मग ठोकळा चिटकवाय पाहिजे होता.
तुला पण तिची इच्छा सांगणार नाही.
मला माहिती आहे तिची इच्छा, मी तिला फोन केला, म्हणली माझी इच्छा माहित असताना का तू तसं केलं, माझ्या इच्छेचा चिटकला की ठोकळा.
उघड जरा तुझा Prasad घेऊ.
चला बाप्पा. मग माझं एकटी कुठं चालली?
काढ तिथनं आता. चाललंय पुढे ते पहिले.
चाललोय आता माघारीवर. आमच्या चपल्या इथंच कुठल्या तरी दुकानापाशी काढले.
दुकानं घे की सगळी ह्या ह्या.
घेतोय की मिठाईची याची सगळी ओरिजिनलच सगळं असतं इथं.
ते सगळी मिठाईची याची दुकान आहेत पेढे.
तिथं इथे आमच्या चपल्या. तर प्रसादी सगळं घेतलंय. नाही हाय कुंकू हे
अगं
दोन इथलं असा म्हणून.
ते नको.
हम्म
नाही का
घेतलंय आता सामान प्रसादी घरी वाटायला.
मुलाला घे पुढा परत मागतोय
घेतलाय की.
ह्यो घेतलंय सगळं सामान.
घे
सेकमध्ये टाकूया मम्मा, माझ्या पाटा नाही त्याच्यात. तर दीदी यांना घेतलंय दुकानातनं,
मम्मीला.
मम्मीला पण घेतलंय. ती मम्मीला आणि नीलमला घेतलं, दीदीला कानातलं घेतलंय. आणि आता मम्मी वाईस तिच्या
मी म्हटलं दीदीला दाखवतो एकदा.
हा अंगणवाडीसाठी हे केलंय, सेट घेते मम्मी तिच्या गॉगल यायचं.
कशाला घ्यायचं? हा.
आलोय रूमवर आणि आजचा ब्लॉग इथं संपला. आणि आता आम्ही इथं मुक्काम करतोय, उद्या सकाळी जाणार आहे, कारण की आता वातावरण बघा, होय कसलं ब्राईट वातावरण झालं, मी बघितलंच नव्हतं. आणि आता आजचा ब्लॉग इथं संपला. तर आम्ही उद्या सकाळी जाणार आहे इथनं निघून. आता इथंच मुक्काम करतोय, इथं आत रूम घेतली आहे. आणि आजचा व्हिडिओ इथं संपला. ब्लॉग आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करून जावं तेवढं.